नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. नव्या दिवसाची छान अशी मस्त सुरुवात झालेली आहे. बाहेर पाऊस पडतोय छान आणि एकदम गारगार असं वातावरण झालेलं आहे, थंडगार. आणि त्या थंडगार वातावरणात मी मस्त स्वयंपाक करायला घेतला आहे आंघोळीनंतर. इथं आधी आहे ना मी कुकरमध्ये मस्त डाळ आणि भात घालून देत आहे. डाळ भात करायचा होता आणि मेथीची भाजी, मस्त असा मेनू होता. तर कुकरमध्ये आधी काय मला दुसरे कामं करायचे आहेत त्या आधी मी कुकरमध्ये डाळ भात घालून देते, म्हणजे कसं तोपर्यंत डाळ भात शिजून राहील. कुकरमध्ये डाळ भात शिजायला आहे ना थोडा वेळ लागतो, म्हणजे कसं फुल गॅस केलं तर ते डाळ कुठं आणि तांदूळ कुठं असे होऊन जातात डब्यामधून. म्हणून मग असं कमी गॅसवर मस्त अशा फुल शिट्ट्या होऊन दिल्या का मग मस्त असा मऊ लुसलुशीत शिजून जातो. म्हणून मग आपल्याला दुसरी कामं करायची असली की मग आधी घालून दिलेला बरं पडतो. आणि कधी पण झाकण ओलं करून लावायचं, म्हणजे कसं पॅक बसतं, शिट्टी लवकर होते. आणि दूधसुद्धा तापायला ठेवून दिलं. आणि त्यानंतर मग मला देवपूजा करायची होती. देवपूजा करायलासुद्धा खूप वेळ जातो. आणि पिल्लू माझं माझ्याजवळ येऊन बसतं देवपूजा करताना वेळेस, रोजचं आहे त्याचं. मी देवपूजा करायला बसली का तो लगेच येऊन बसतो आणि मी सुद्धा त्याला घेत असते, म्हणजे कसं त्याला सवय लागल, मम्मी कसं देवपूजा करते, कसं काय करते, तर तो सगळं बघल आणि त्यालासुद्धा ती एक सवय लागल पाया वगैरे पडायची किंवा इतर गोष्टी, म्हणून मी त्याला घेऊन बसते. आणि रोज आहे ना घरात मस्त देवपूजा केल्याशिवाय ना असं पॉझिटिव्ह वातावरण असं वाटतच नाही. म्हणून मग काय करते मी अंघोळीनंतर सगळ्यात आधी देवपूजा करायला घेते. एकदम छान असं पॉझिटिव्हिटी येते घरात. त्यानंतर ना कामं करायला हुरूपसुद्धा येतो.
देवपूजा वगैरे सगळं आवरलेले आहे आणि आता स्वयंपाक करायचा आहे. बाळाला खाली म्हणजे बेडरूममध्ये त्याचा झोका बांधलेला आहे, तर आजीला म्हटलं की त्याला घेऊन जा आणि झोक्यात टाकून द्या, नाही तर मग तो खूप असं किरकिर करतो आणि स्वयंपाक वगैरे सुद्धा व्यवस्थित करून देत नाही. तर म्हटलं त्याला घेऊन जा आणि मग मी तोपर्यंत स्वयंपाक करते. तर मी आहे ना देवपूजा करायच्या आधी द कुकरमध्ये डाळ भात लावून दिलेला होता. तर आता फक्त डाळीला फोडणी वगैरे द्यायची आणि पोळ्या वगैरे करायच्या, म्हणजे कसं लवकर होईल. आणि बाकीचे कामंसुद्धा राहिलेले आहेत. काय होतं सध्या की बाळामुळं कामं पटापट करता येत नाही. तो असा म्हणजे एकदम अवतीभोवतीच फिरत असतो माझ्या, म्हणून मग कामं करायला पटापट जमत नाही. आणि देवपूजा वगैरे आज गुरुवार आहे म्हणून अध्याय वगैरे सगळं वाचलं, त्याच्यात टाईम जातो. आणि माझं बघा झोपेत एक कानातलं निघून गेलं आणि हे बघ कुठं गेले काय माहिती. आता जेव्हा मी बेडरूम आवरल तेव्हाच ते सापडणार आहे. त्याच्या आधी मी जे वरचं सगळं जे आवर आवरल ना त्याच्यानंतर मी बेडरूममध्ये जाईल, मग तेव्हाच मला कानातलं सापडेल आणि तेव्हाच मी घालणार आहे.
<laughs> स्वयंपाक वगैरे झाला का म्हणजे मग टेन्शन राहत नाही, मग बाकीचं आवरायला आपण मोकळं होतो. तर आता पटकन स्वयंपाक करते, कारण उपवाससुद्धा सोडायचा आहे. कालची एकादशी होती त्यामुळे उपवाससुद्धा सोडायचा आहे आणि आज डाळ भात करणार आहे. उपवास होता म्हणून उपवास सोडायला कसं देवाला पण नैवेद्य दाखवावं लागेल आणि डाळ भात मस्त एखादी भाजी करेल, पोळ्या, असं मस्त मेनू राहणार आहे. आणि त्याआधी आहे ना थोडंसं एक ॲपल खाऊन घेते मस्त, म्हणजे कसं जेवण करेपर्यंत मग टेन्शन नाही. मस्त एक ॲपल खाल्लं का मग मस्त एनर्जी येईल स्वयंपाक वगैरे करायला, कामं करायला. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करत जावा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
डाळ भात वगैरे सगळा मस्त शिजून गेलेला होता आणि किचनसुद्धा जे थोडेफार भांडे वगैरे पडलेले होते, चहा वगैरे सगळे, ते सुद्धा मी घासून वगैरे ठेवून दिलेले. आणि थोडं एक ॲपल होतं ते खाऊन घेते म्हणलं. कसं सकसकाळी थोडं आता आहे ना ॲपल वगैरे खात असते, कारण थोडं डाएट फॉलो करते मी सध्या, कारण टम्मी वगैरे खूप असं थोडं पुढं पुढं वाटते. <laughs> सी सेक्शनमुळे होत असते, पण ते थोडं असलं की आपल्याला म्हणजे मेंटेन करायला सोपं जातं. म्हणून थोडं थोडं तब्येत वाढली किंवा आपल्याला असं वाटलं की आपलं वजन वाढतं आहे, हे सगळ्या गोष्टी वाटल्या की मग थोडं डाएट करायलाच हवं. आपलं म्हणजे हेल्दी राहणंसुद्धा खूप असं महत्त्वाचं आहे. थोडं जास्त बाहेरचं वगैरे इकडचं तिकडचं खाण्याचंसुद्धा टाळलं पाहिजे. म्हणून मी आता डाएट चालू केलेलं आहे. आणि इथं मस्त डाळ करायची होती, तर इथं सगळं कापून घेतलेलं आहे मी डाळ करण्यासाठी. आणि कढीपत्ता आणि मिरची हे जे आहे ते मी फ्राय करून घेणार. ते काय झालं माहिती आहे का, मी खाली कॅमेरा आहे ना असा सेट केलेला होता आणि तो खाली येऊन लागला आणि नेमकी मी तडका देतानाच कॅमेरा जो आहे बंद पडला होता आणि मला समजलंच नाही मी लावलेला होता. म्हणून मग डायरेक्टली आपला तडका दिल्यानंतरनं मी दाखवलं. डाळ मस्त घट्ट केलेली. मला काय होतं डाळ अशी घट्टच आवडते, ती पातळ पातळ आवडत नाही. घट्ट डाळ केली का छान लागते भातासोबत एक नंबर. म्हणून मी डाळ एकदम अशी घट्ट करते. कोणी कोणी आहे ना एकदम पातळ करतात, आणि का पातळ करतात ते काही मला माहिती नाही, कोणाची कोणाची आवड असेल. पण मला वाटतं डाळ ही आपली तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करते मी. मिक्स डाळ ही घट्ट केली तरच छान लागते. आणि माझं पिल्लूसुद्धा खातं डाळ भात, त्यालासुद्धा डाळ भात आवडतो. इथं मेथीची भाजीसुद्धा मी टाकून दिलेली आहे. मेथीची भाजीत मी जास्त काही टाकणार नाही आहे, मला फक्त लसूण आणि जिरे याची फोडणी देऊन मस्त अशी मेथीची भाजी सुकी आवडते. असं शेंगदाणे वगैरे त्याच्यात काही आवडत नाही, म्हणून मग मेथीची भाजी मी अशीच करते, मस्त तोंडी लावायला केली. आणि त्यानंतरनं पोळ्यासुद्धा लगेच करून घेतल्या.
गॅस तर न नेमकं आता सध्या काय झालं आहे काय माहिती, खूप कमी चालत आहेत. मला वाटतं रोज ते धुण्याचे पराक्रम झालेत ते गॅस धुण्याचे, म्हणून आता थोडंसं गॅस धुणं वगैरेसुद्धा टाळलेलं आहे मी. त्याच्याने गॅससुद्धा कमी चालतो आहे. शेगडी घ्यायची आहे तर बघू आता कधी प्लॅन होतो ते. मी ठरवले की कोणती शेगडी घ्यायची, पण घेतली तेव्हाच मी आता तुम्हा तुमच्यासोबत शेअर करेल. इथं पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि त्यानंतर मग किचनसुद्धा आवरून घेतला, कारण स्वयंपाक केला का मग आधी किचन आवरलं का मग तरच बाकीचे कामं करता येतात, नाहीतर किचन तसंच पडून दिलं तर मग बाकीची कामंसुद्धा सुचत नाही. माझं तर असंच आहे, जोपर्यंत मी किचन आवरत नाही ना तोपर्यंत मला बाकीची कामं काही सुचत नाही. सगळ्या घरात असा पसारा पसाराच वाटतो, म्हणून किचन सगळं मी आधी काय करते, सगळे किचन धुवून घेते आधी व्यवस्थित सगळं. गॅस टाळत असते सध्या, फक्त गॅस पुसून घेते. आणि किचन जे आहे, किचन कट्टा तर सगळं मी घासून वगैरे घेते, कारण काय आहे ना, पावसाळ्यात सध्या किती पण आपण स्वच्छ केलं ना, फक्त जागासुद्धा अशी ओली वगैरे असली तरी ते काय म्हणतात ते चासणं, ते एवढे त्रास देतात, एवढे त्रास देतात ना, आणि खूप असं त्यांना बघून घाण वाटतं, पण काय करणार, ते जातच नाही. तर प्लीज कोणाकडं काही उपाय असेल तर प्लीज मला कमेंट करा. ते खूप असं म्हणजे कशावर पण असे बसून राहतात, माठावरसुद्धा आता घासून वगैरे तरी ठेवलेला असला तरी ते बसून राहतात, का बरं काय माहिती एवढं त्रास देतात ते. म्हणून मग मी जेवढे स्वच्छता बाळगता येईल तेवढे मी बाळगत असते. मला किचन तर असं पण इतर वेळी पण स्वच्छच हवं असतं, पण मग ह्या सगळ्या म्हणजे हे चाचणं वगैरे असतात ना, त्याच्यात मी जास्त थोडी काळजी घेत असते, कारण माझं लहान पिल्लूसुद्धा आहे घरात. आणि पावसाळ्याचं बघू बघता तुम्ही की किती म्हणजे पावसाचं वातावरण किती खराब असतं आणि आपलं घरातसुद्धा स्वच्छता असायलाच हवी. त्यानंतरनं हॉलमधला सगळा पसारा, कारण सकाळी जो तो ज्याच्या त्याच्या कामाला निघून जातो आणि घरात एवढा पसारा झालेला असतो की तो फक्त पसारा आवरायला आपल्याला अर्धा एक तास तरी जातो पूर्णपणे. आणि तो पसारा आवरल्याशिवाय घरात असं व्यवस्थित वाटत नाही. जिथली वस्तू तिथं ठेवली का तेव्हाच घर पण घरासारखं वाटतं, नाही तर मग मला काही ते आवडत नाही, इकडची तिकडची इकडे तिकडे अशा वस्तू पडलेल्या. म्हणून मी अर्धा काय एक तास पण लागला तरी चालेल, पण जेवढं व्यवस्थित मला आवरता येईल बाळाला झोपून किंवा बाळाला खेळे लावून मी तेवढं आवरण्याचा प्रयत्न करते. तसं आजी आहेतच बाळाला सांभाळायला, तेवढं काही मग एवढा प्रश्न येत नाही त्याचा. मग तेवढ्या वेळेत मी माझं जे काही कामं आहेत आवरायचे वगैरे, क्लिनिंग, डस्टिंग वगैरे हे सगळे कामं मी करून घेत असते. तर काय होतं माहिती आहे का, हे सकाळी जाण्याच्या गडबडीत खूप सारा असा पसारा झालेला असतो. आता मिस्टर कामावर जातात, सासूबाई ड्युटीवर जातात, तर त्यांच्या वस्तू इकडं तिकडं म्हणजे ठेवल्या गेलेल्या असतात, ते व्यवस्थित ठेवणं किंवा हे रोजचीच ही डस्टिंग आहे, टी व्ही वगैरे लगेच मी हात मारून घेते एक, कारण कसं मग धूळ होते, जास्त धूळ होत नाही. रोजच्या रोज आपण जर डस्टिंग किंवा क्लिनिंग वगैरे ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी करत असल्या का मग रोजच्या रोज केल्या की मग खराब होत नाही किंवा असं धुळकटलेल्या वस्तू दिसत नाही, म्हणून मग रोजच्या रोज केलेल्याच बऱ्या. आणि हा जो टेबल आहे तो सगळं बाळाच्या वस्तूंचाच भरलेला असतो. त्याच्या पॅन्टे, त्याचे खेळणे, त्याचा बॉल, त्याची खुर्ची, त्याचं वाफ द्यायचं मशीन, सगळं सगळं त्याचंच भरलेलं असतं. आणि एवढा पसारा करतो तो, तर तो म्हणजे जसं त्याला कळायला लागलं तसं खूप पसारा करतो. तर चला बाय, आजच्यासाठी एवढंच.